नमस्कार मंडळी,
नमस्कार, या जेवायला.
तर या पहा न्याहारी करायला आज अ, पिठलंय.
बेसन.
हा, आमच्याकडे याला बेसन म्हणते.
काही काही ठिकाणी पिठलं म्हणते,
हा, तर त्याच्यात एक हे बी करते ना, असं जाड राहतं ते घट्ट,
त्याला निब्बर बेसन म्हणते.
त्याला आमच्याकडे निब्बर बेसन म्हणते.
हे मी कालवून केलं आधी बेसन पीठ आणि एक हाटीव बेसन.
पाहू हे असं पतलं बेसन, हाटीव म्हणजे निब्बर का?
नाही, हे हाटीव म्हणजे आधी आदन होते हे सगळं टाकून आणि नंतर मग त्याला उकळी आली की मग कोरडं बेसन पीठ टाकून हलवते, त्याला हाटीव बेसन म्हणते.
मग
तीन बेसनाचे प्रकार राहते,
लग्नात जे करते पाहुण्या रावड्याला ते हाटीव राहतं आहे ना.
ते राहते ते हाटीव बेसन राहतं.
लग्नाच्या अगोदर जे पाहुणे येते का
मांडवाच्या दिवशी करते पा, लय आवडतं ते बेसन मला.
ते बी चांगलं लागतं, त्याच्यावर फक्त तेल पाहिजे. आणि आणि कोणतं बी बेसन खाल्लं ना माणसानं पिठलं तर वरून कच्चं तेल पाहिजे.
राहतेच ना, देतेच ते तेल मस्त लाग.
हे कसं कसं केलं मग तो
हे मी का याला मी कांद्याची पात टाकली, लसणाची पात टाकली, कांदा पण टाकला, जिरं, मोहरी आणि हिरव्या मिरच्या आणि हळद. याला मस्त छान तळून घेतलं त्याला आणि बेसन पीठ पाण्यात घालून घेतलं.
वाढ मग.
वाढू.
हा,
आणि हे बघा मंडळी, ही आम्हाला वांग्याची भाजी आज जाऊबाई तिथून आली. ही चटणी सोनूच पप्पाला आणि थोडं लोणचं, त्यांचं अर्ध लोणचं ते ठेवून देत असते मी, तसंच ठेव.
काय होतं आपण घरचं जे लोणचं राहतं का याच्या फोडी मोठाल्या राहत्या आणि मग एवढी फोड काही खात नाही माणूस.
मोठाल्याच आहे आमच्या, वायाला जाते ना.
हा, तर त्यातलं अर्ध जे आहे तर मी ठेवून देतो, दुसऱ्या दिवशी खातो. मग फेकून नाही द्या वाटत भाऊ,
हा, मग ती वाटीतच वाटीतच ठेवत असते मी, मग
आपलं हा उष्ट आपणच खाऊन घ्यायचं.
हलवून घेते पापड.
तर अर्ध फोड म्हणजे साल त्याची काढून ठेवून दिली ती म्या, तर ती पापड्यात चटणी काही भुकटा आहे तो त्याच्यात टाकून ठेवलो, ते आता खाऊन घेतो.
हा, पण कांद्याच्या पातीमध्ये, बेसनामध्ये आज कांद्याची पाती सोनूच पप्पा, आज तुम्हाला वेगळीच चव लागणार आहे बेसनाची, तुम्ही पण भारी लागणार आहे.
हा, भारी लागेल ना.
तुम्ही बी म्हणसा का भारी चव आहे म्हणून आजची.
हम्म, हे टाक कांदा काय ते.
थोडीशी भाजी घ्या.
ही भाजी
ही माझ जाऊ बहीण दिली वांग्याची कोरडी भाजी केली त्यांनी, ती दिली.
वांग्याची कोरडी भाजी शेंगदाणे टाकून.
हा,
हे आपलं ताट बनवून राहिलं पहा आता.
चटणी हे तर बनलेलंच आहे असंच. हे सोनूच्या पप्पाला आहे ना बाई अशा हिरव्यागार मिरच्या आवडतात मिठासोबत.
हा, याच्यात गाजर कांदा, हम्म मीठ ल मिठासोबत कच्च्याच खायच्या.
हा,
तर असा बेत आहे. आणि याच्यासोबत
चिंचा आणल्या सोनूच्या पप्पानं आता जाऊन. आता काय थोडे दिवस आहे सोनूच पप्पा, एकदा आपला गहू निघला की चिचा गेल्या की गेल्या चिचा, मग आपल्याला टोपलं बरं ठेवा,
चिंच आपण अशी याच्यात टाकून देतो डायरेक्ट
लय भारी लागते तशी आणि चोकून खायची.
आणि चोकून खायची.
मस्त लागते चोकून.
नरम झाली की ती मस्त लागती.
हो, छान लागते.
ठेवूया परातीत.
पोळ्या इकडे ठेव या परातीत.
हा.
हां, ते आपला झाला पहा आता तयार जेवणाचा बेत.
आता तुम्ही म्हणसाल मी काऊन नाही जेवू राहिले, तर तर मी सोनू मी सोनूच पप्पा भोकर धरून याच्या आधीच जेवून घेतलं.
काऊन नाही जेवू राहिली? हा, मी जरा पाहुण्याला सोडायला गेलतो, पाहुणे येलो होते आमच्या घरी. पाण्याचं इकून घे आणि या बेसनावर तेल टाक,
तेच तेल
कच्चं तेल. बरेच जण म्हणते खाऊ नाही,
पण बेसनावर छान लागतं.
नाही तब्येत खराब होती म्हणते ना त्यांना.
हा होती पण मग एवढं नाही.
पण मला आवडतं भाऊ लोणच्यावर, चटणीवर आणि बेसन असलं त्याच्यावर कच्चं तेल चांगलं लागतं.
तेल
खाऊन पाहतो मी पहिले आहे ना वांग्याची, कारण आम्ही तिखट लय कमी खातो.
वांग्याची बघा कशी. आणि यांचे भाऊ
कोणाची इथली भाजी असली की जरा तिखट लागती, पण चालतं तोंडी लावायला, आहे का नाही?
हा बरोबर आहे. हम्म.
तू काय जेवत नाही म्हणलं?
मी म्हणलं मी माझ जाऊन मी आत्ताच जेवले दोघे जणी, आम्ही गरम गरम बेसन केलं आणि जेवून घेतलं.
हम्म.
इतका वेळ काही दम निघत नाही, आता एक वाजू राहिला.
काल व्हिडिओ न टाकला आपण, काय झालं होतं, सोनूच्या मम्मीची तब्येत बरी नव्हती, तर मग काही व्हिडिओ बनवलाच नाही, म्हणलं आराम करतो आणि जेवण.
काल मला माझ्या काकूच्या घरून जेवून आले तर मला जास्तच मळमळण उलट्यान.
हा, त्याच्यामुळं काल काही व्हिडिओ नव्हता आला आपला, तर आज बरं लागू राहिलं तिला आता.
नाही. हा
तर मग असा आहे बेत जेवाचा. याच्या संग फक्त बाजरीची भाकर पाहिजे होती है ना.
बाजरीची भाकर पाहिजे होती. आणि तुमच्याकडे बी पिक्केल चिंच असन ती बेसनात सोनूच पप्पांनी टाकली, तशी टाकून खा आणि तो खा, इतकी भारी लागती.
हा, आंबूस आंबूस लागती, एकच नंबर.
आंबूस आंबूस लागते.
तर या मग मंडळी जेवायला.
या जेवायला.
चला, धन्यवाद, बाय. लाईक करा, कमेंट करा.
बाय. कमेंट.